मित्रांनो, श्रीगणेशाचं स्मरण करून आपण कोणत्याही कामाला सुरुवात करण्याची परंपरा आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण गणपतीचे जे ashtavinayak अवतार आहेत यांच्या मागचा इतिहास आणि त्यांची अवतार कथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गणपती ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना गणपतीचं स्वरूप भुरळ घालतं. संपूर्ण भारतात अशा विविध रूपात गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. इतकंच नाही तर भारताबाहेर देखील अनेक देशांमध्ये गणपतीची मंदिरं आहेत. मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरांमागे मोठा इतिहास आहे. गणरायाचा सर्वात मोठा उत्सव सुरू आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतींचा आठ मंदिरांचा स्थापनेचा विविध आख्यायिका आहे. मुद्गल पुराणात देखील इतर मंदिरांप्रमाणेच या मंदिरांचेही आपल्याला उल्लेख आढळतात. गणपती आठही जे आहेत ते स्वयंभू आहेत. या अष्टविनायकांवरती महाराष्ट्रातच नाही तर दूरदूरच्या विविध देशांतील लोकांची देखील भक्ती आणि श्रद्धा आहे. पहिला गणपती आहे मित्रांनो मोरेश्वर. मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वरूप स्वयंभू आहे आणि ते आद्यस्थानी आहे, म्हणजे सर्वप्रथम आहे. या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. त्यामुळेच या गणपतीचं नाव मयुरेश्वर असं पडलं, म्हणजे मोरावर बसून आलेला होता म्हणून त्याचं नाव मयुरेश्वर. गजाननाची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे. या गणपतीला तीन डोळे असून नाभीमध्ये हिरे बसवलेले आहेत. डावीकडे वळालेली सोंड व डोक्यावरती नागराजाचा फणा आहे. नेहमी भगवान शंकराच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथं मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे. हे इथले खास वैशिष्ट्य आहे. मंदिराला असलेले चार दरवाजे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग यांचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर दुसरा गणपती आहे सिद्धिविनायक. सिद्धिविनायक म्हणजेच सिद्धिटेकचा सिद्धिविनायक. सिद्धिविनायकाचं मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील सिद्धिटेक या ठिकाणी आहे. या अष्टविनायकातील दुसरा गणपती आहे. गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांनी भगवान विष्णूसोबत युद्ध सुरू ठेवले होते. अनेक वर्षे हे युद्ध चालले, परंतु विष्णूंना यश मिळत नव्हते. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करण्यास सांगितली. त्यानंतर विष्णूंनी मधु आणि कैटभ या राक्षसांना ठार केले. म्हणूनच सिद्धिटेक या ठिकाणी भगवान विष्णूंचंही मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. सिद्धिविनायकाची मूर्ती ही तीन फूट उंच आणि अडीच फूट रुंद आहे. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. बल्लाळेश्वर पाली. रायगड जिल्ह्यातील पाली गावातील बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असे ठेवण्यात आले आहे. भक्त बल्लाळला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसह जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यानंतर बल्लाळच्या भक्तीवरती गणेश प्रसन्न झाले आणि त्यांनी बल्लाळला इथे दर्शन दिले. पुढे अनेक वर्ष याच ठिकाणी आपण राहणार असं गणपतीने सांगितले.
तोच हा पालीचा बल्लाळेश्वर. त्यानंतर वरद विनायक महाडचा. रायगड जिल्ह्यातील महाड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा वरद विनायक नवसाला पावणारा असलेले असे सांगितले जाते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर रिद्धी-सिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिरात चारही बाजूला हत्ती आहेत. श्री चिंतामणी थेऊर. पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये चिंतामणीचे मंदिर वसलेले आहे. मुळा आणि मुठा आणि भीमा नदीच्या संगमावरती हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडाचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यामध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेले गजाननाचे स्वरूप हे डोळ्याचं पारणंच फेडतं. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना आवडतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचे स्मरण येथे आल्यावर होते. रमाबाई पेशवे यांची समाधी या ठिकाणीच आहे. त्यानंतर पुढचा गणपती आहे गिरिजात्मक, म्हणजेच लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावातील श्री गिरिजात्मकाचं मंदिर आहे. डोंगरावर असलेल्या अष्टविनायकांमधील एकमेव मंदिर आहे. म्हणजे जे कोणते मंदिर आहेत गणपतीचे त्यातलं एकमेव असं गिरिजात्मक गणपतीचं मंदिर आहे जे डोंगरामध्ये वसलेले आहे. तसं हे मंदिर बौद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आले. गिरिजा हे पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थातच आत्मज म्हणून गजाननाचं इथं मंदिर आहे. एका मोठ्या काळात हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिराला जवळपास तीनशे पायऱ्या आहेत. या डोंगरात अठरा बौद्ध गुहा आहेत. त्यापैकी आठव्या गुहेत गिरिजात्मकाचं मंदिर आहे. श्री विघ्नेश्वर ओझरचा अष्टविनायकातील हा सातवा गणपती आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे. विघ्नेश्वराच्या या मंदिरात सोन्याचा कळस आणि शिखर आहे. या ठिकाणी गणपती विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता. तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर असं नाव पडलं. विघ्नेश्वर म्हणूनच विघ्नहर्ता असं नाव पडलं अशी आख्यायिका आहे. श्री महागणपती रांजणगावचा. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव इथं महागणपतीचं मंदिर आहे. गणेशाचं सर्वात शक्तिशाली प्रभावशाली महागणपतीचं रूप इथंच आहे. कमळावर बसलेला या गणेशाच्या मूर्तीसमोर रिद्धिसिद्धी देखील आहेत. गजाननाच्या या रूपाला महातकोटी असेही म्हणले जाते. या गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहेत. या गणपतीला पेढ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रात या अष्टविनायकांना विशेष महत्त्व आहे. या सर्व मंदिरांचा स्वतंत्र इतिहास तसेच काही त्यामागे पुराणे कथाही जोडले आहेत.
भाविक भक्त यांच्या श्रद्धेमुळे दरवर्षी लाखो भाविक भक्त हे अष्टविनायकाची यात्रा करतात. आणि असं म्हटलं जातं की जो कोणी अष्टविनायकाचे दर्शन करेल, त्यांची यात्रा करेल, त्याच्या सर्व मनोकामना गणपती पूर्ण करतो आणि त्याच्या मागची सर्व विघ्न गणपती टाळून टाकतो. त्यामुळेच गणपतीला विघ्नहर्ताही म्हणतात. तर मित्रांनो, असा काही या ashtavinayak गणपतींचा इतिहास होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. आता आपण एकत्रितपणे ashtavinayak म्हणजेच आठ गणपतींची एक एक करून नावं घेऊया.